पहा किती खाली आहे खोल, किती धुकं वाहत आहे. खूपच अप्रतिम असा नजारा. त्या इथं बघा किती सुंदर असं धुकं येतंय आणि परत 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 हवा आणि धुकं असं लपंडावाचा खेळ चालू आहे बा. खूपच सुंदर असा नजारा. असा लाईव्ह बघायला एक आगळा वेगळा आनंद येतोय. असं खूपच भारी पा. वाव, धुक्यामध्ये किती भारी वाटतं पा. पुन्हा संपूर्ण धुकं झालं. नमस्कार मंडळी, पुन्हा आपलं सगळ्यांचं स्वागत. तर आज देखील आपण आजीकडे आलो आहे आणि आजही देखील आपल्याला आगळा वेगळा असा अनुभव अनुभवायचा आहे. तर आजूबाजूला आपल्याला दिसत आहे खूप धुकं आणि पाऊस आहे आणि अशा अडचणीवर आपण मात देऊन आज नवनवीन अशा रानभाज्या शोधणार आहोत. तर चला मग आजचा आनंददायी आणि खूप असा आगळा वेगळा असा आनंद आपण सगळ्यांनी मिळून घेऊया आणि आजचा प्रवास बघूया. तर अशा पावसाळ्यामध्ये अशी एक आगळी वेगळी मजा असते आणि एक आनंद असतो, कारण सगळीकडे रोपणी झालेली असते, भात लावणी झालेली असते, नागली लावणी झालेली असते आणि हा जो वेळ असतो हा सगळ्यांचा म्हणजे रानभाजी शोधण्याचा आणि रानभाजी खाण्याचा. त्यातल्या आज आपण संपूर्ण भात लावणी केलेली आहे, नागलीची लावणी पण झालेली आहे आणि अशा संपूर्ण कामं आटपून आज आपण स्पेशली रानभाज्या शोधायला आलो आहे. तर चला बघूया पुढे जाऊन कोणकोणते रानमेवे आणि रानभाज्या सापडतात ते. तर अशी पाऊल वाट, या पाऊल वाटेने आपण हळूहळू जंगलाकडे चाललो आहोत. तर खूप अडचणींना सामोरे जाऊन आज व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतोय. खूप पाऊस आहे आणि खूप धुकं आहे, त्यानंतर मच्छर देखील तेवढेच आहेत. तर असा आजचा प्रयत्न कितपर्यंत आपल्याला यश मिळतं हे आपण पुढे गेल्यावरच आपल्याला बघायला मिळेल. हे बघा खूप अंधार, या धुक्यामुळे अंधार आहे. त्यानंतर असे छोटे छोटे धरणे, पावसामुळे असे लहान लहान झरणे वाहताना आपल्याला दिसत आहेत. हे बघा
आहे ना कांदा कांदा होत ना मग बरं ना दोन्या का वय.
दहीची ना, अच्छा दहीची पाणी मध्ये बघा हे सिरीज फुलं आहे. हे बघा याला डायरेक्ट असं कसं खातात, आत्ता फुलायला लागलेले. हा आहे सिरीज फुल, हे सुद्धा एक ranmeva आहे, आत्ता फुलायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, तर असे कच्चे तोडून खाल्ले जातात, असा ranmeva आहे.
तर आता आपल्याला एक एक ranmeva आणि रानभाज्या सापडायला सुरुवात झालेली आहे. तर अशी कड्याच्या रस्त्याने आपण प्रवास सुरू केलेला आहे आणि खूप धुका आहे. खाली धुक्यामध्ये एकदम कमी प्रमाणामध्ये शेतं दिसत आहेत. तर आता आपण एक एक प्रवास करून पुढे भाज्या काढणार आहोत. हे बघा, ही भोवळ माती, मुंग्याचं घर किती भारी आहे बघा. तर ही माती गरगर होत असेल तेव्हा खायची आहे. खूपच भारी बघा. वाव, खूपच सुंदर नजारा. धुकं इतकं सुंदर वाहत आहे. तर कड्याला सुरुवात झालेली आहे ते बघा. आणि त्यातल्या त्यात धुकं. तर शक्यतो असं पावसाळ्यामध्ये ट्रॅकिंग करताना किंवा प्रवास करताना अनुभवी व्यक्ती बरोबर घ्या. त्याच्यामुळे फायदा असा होतो की अशा धुक्यांमध्ये रस्ता चुकण्याचा संभव खूप कमी असतो. तर आपण बघू शकता इकडे बघा, संपूर्ण धुकं आहे, अगदी जवळचं दिसत नाहीये आणि त्यामुळे खूपच भारी असा आजचा प्रवास होणार आहे. हे बघा, खूपच सुंदर कडा आणि या ठिकाणी करटुलाचं वेल दिसते बघा. धुकं इतकं सुंदर वाहत आहे बघा, असा भारी भास होतोय जसं जणू स्वर्गात आहे आपण. हवाही तेवढ्या तेज आहे आणि अशा हव्या तेजमध्ये आम्ही मार्ग बदललेला आहे. हे बघा, खूपच सुंदर असं दृश्य, स्वर्गात गेल्यासारखं भास होतोय. हा, एक तुरा ना, एक तुरा ना. आता आपल्याला बघायची आहे नवीन अशी रानभाजी. या रानभाजीला म्हणतात ससेकान किंवा सस्याचे कान. तर ही भाजी पटकन जंगलामध्ये दिसून येत नाही. ही भाजी ओळखण्याची एक विशिष्ट अशी पद्धत आहे, ती कशी ओळखावी ते आता आपण बघूया. आपली नवीन रानभाजी ही पटकन दिसून येत नाही, ती कशी दिसते बघा. हे बघा, आपल्याला दिसत असेल वरती तुरे दिसत आहेत. या तुऱ्याच्या खाली एक पान असतं बघा. हे बघा, तर यालाच म्हणतात रानभाजी ससेकान, ससे, सस्याचे कान किंवा ससेकान. तर हा तुरा या भाजीचा विशेष अशी ओळख आहे. तर ही भाजी अगदी आपल्याला जुलैच्या एंडिंगला आणि ऑगस्टच्या सुरुवातीला ही भाजी मिळत असते. अशी या भाजीची आणखी सोपी ओळख म्हणजे असं हे एकच पान असतं आणि पाठीमागून असं, आणि सगळ्यात भारी म्हणजे हा तुरा. हे बघा, इथे आपल्याला दिसत असतील या भाजीचे असे तुरे वरती आलेले आहेत. हे बघा, इथे पण एकच पान आणि असा तुरा.
तर अशी अचूक ओळख आपल्याला या भाजीची करता येईल. या भाजीचे प्रकार नसल्यामुळे गोंधळ होत नाही शक्यतोवर. हे बघा, असं तुरा आणि एक पान असं. तर तोडताना अशी तोडायची आहे बघा, या प्रकारे उपटायची नाही आहे, तोडून घ्यायची आहे अलगदपणे, म्हणजे ती पुढच्या वर्षी परत मिळेल. तर हे बघा, खूपच सुंदर अशी ओळख. त्याचं हे जे वरती असते ना हे तुरा, आणि त्याला असं एकच पान असतं. अशा या भाजीची अचूक ओळख या प्रकारे आपल्याला हे तोडून घ्यायची असते. हे बघा, तर ही भाजीसुद्धा विशेषतः जून, जुलै आणि ऑगस्ट अशा तीन महिन्यातच, आणि विशेष म्हणजे अशा जंगलच्या जमीन उतार्यावरच मिळणारी अशी रानभाजी आहे. ही भाजीची एक खास अशी ओळख आहे. ही ओळख आपल्याला अचूक करून ओळखावी लागते. त्याला जो तुरा असतो तो तुऱ्यावर नाही भाजी आपल्याला अचूक ओळखता येते. या भाजीचे वैशिष्ट्य जर सांगायचं झालं तर अशी उतार्याच्या जमिनीवर येतं, हिला एकच पान असतं आणि तुरा असतो, हिला खूप काही पाणी लागत नाही. आणि विशेष म्हणजे ही भाजी आपल्याला शेतामध्ये किंवा आपल्या बांधाला लावता येत नाही, अशी ही रानातच आणि कुठेही बाजारात न मिळणारी अशी रानभाजी आहे. ही जंगलातच जाऊन घ्यावी लागते आणि घेताना मात्र खूप शोधावी लागते. एकाच ठिकाणी आपल्याला ही भाजी आढळत नाही. पक्षी किती सुंदर गाणं म्हणतोय बघा, बघा माणसापेक्षा भारी शिळ घालतोय पक्षी. वरचं जे कोंब आहेत ना, हे दिसल्यावर कळतं की तिथं भाजी आहे असं. हे बघा, हे वरचे कोंब असे वरती तरंगत असतात आणि मग तेव्हा ही भाजी दिसते. हे बघा, या प्रकारे अशी शोधता येते ही भाजी. तर आपण पानच घेतो भाजीसाठी, तुरा घेत नाही, परंतु आपण दाखवण्यासाठी असा तुरा पण घेतलेला आहे. तर असं थोडं भाजी शोधणं थोडं बोरिंग काम आहे, पटकन सापडून येत नाही, त्यामुळे थोडा टाइमपास होतो. हे बघा, ही एकदम कवळी आहे, हिला तुरा आलेला नाही अजून. हे बघा, तर अशी ही पण घेता येईल. त्यानंतर अशी अशी तोडून घ्यायची बघा अशी. तर इथली भाजी किती हेल्दी आहे बघा, खूपच भारी. तुरा त्याहून भारी आहे आणि पान त्याहून भारी आहे. तर ही भाजी जर अशी नॉर्मल अशी भाजी चावली तर खूप भारी फिलिंग येतं. तर बघा, एकाच ठिकाणी आपल्याला किती जास्त भेटलेली आहे. तर असा लकी ड्रॉ असतं, लकी लागली तर खूप जास्त मिळते, नाहीतर मिळतही नाही, अशी खूप शोधावी लागते. तर अशी तोडून घ्यायची आहे आवश्यकतेनुसार, खूपच भारी.
तर आजचा ranmeva बघा, अशी करटुले, ही पिकलेले करटुले आहेत, याच्या बिया आपण परत लावणार आहे. त्यानंतर याची चुडे आणि हे ससेकांची भाजी. तर हे आज आपल्याला बनवायची आहे. तर याची दोन प्रकार असतात, एक थोडं लांब पानावाली असते आणि ही गोल पानावाली असते. तर एवढी कडवट नाही राहत, लांब पानावाली थोडी कडवट असते. तर अशी भाजी आज आपल्याला बनवायची आहे. ही बघा, तर ही कशी निसावी ती थोडक्यात बघूया आपण. आईचा हात फ्रॅक्चर झाला आहे, त्यामुळे आज आत्या भाजी बनवणार आहे आणि बाहेर खूप पाऊस चालू आहे, त्यामुळे घरात भाजी बनवणार आहे. तर निसताना हे बघा, असं पान कट करून घ्यायचं आहे, मागचं देठ काढून टाकायचं, असं मोठं पान आहे तर असा मागचा हा देठ काढून टाकायचा आहे आणि असं पान घ्यायचं आहे बघा, असं या प्रकारे भाजी स्वच्छ निसून घ्यायची आहे व्यवस्थित. हे बघा, तर बघा अशी आपली भाजी निसून झालेली आहे. अशी देठ साईडला करून झालेली आहेत आणि अशी पानं वेगळे केलेले आहेत. आता भाजी आपल्याला स्वच्छ धुवून आणि मग कापायची आहे. कापताना लोखंडी वस्तू वापरू नका. लोखंडी वस्तू म्हणजे विळा किंवा लोखंडी तव्यावर बनवू नका, त्याने भाजी कडवट बनण्याची शक्यता आहे. तर अशी दोन ते तीन पाण्याने भाजी स्वच्छ धुवून घ्या. भाजीमध्ये माती खूप जास्त असण्याची शक्यता आहे. तर अशी आपण भाजी तीन पाण्याने धुतलेली आहे. तर भाजी आपण अशी चाकूने कापून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला भाजी शिजवायला टाकायची आहे. त्याच्यासाठी साहित्य असा एक मोठा चिरलेला कांदा घ्यायचा आहे, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आता या बारीक कुटून घ्यायच्या आहेत, अर्धा चमच हळद, अर्धा चमच जिरा, आवडीनुसार तिखट आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला दोन पळी गोड तेल घ्यायचं आहे. एवढं साहित्य आपण घेतलेलं आहे. तर असं आपण दोन पळी गोड तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर सर्वात आधी कांदे, कांदा थोडा परतून घेतल्यानंतर लसूण टाकायचा आहे. कांदा आणि लसूण परतून झाल्यानंतर आपल्याला जिरा टाकायचा आहे. कांदा लसूण जिरा परतून झाल्यानंतर हळद, तिखट असं टाकलेलं आहे एकत्रितपणे. सर्व मसाले परतून झाल्यानंतर सर्वात शेवटी भाजी टाकायची आहे. सर्व मसाले परतून झाल्यानंतर त्यानंतर भाजी चांगली अशी मिक्स करून घ्यायची आहे.
चवीनुसार मीठ टाकायचं आहे नंतर वरून असं चांगली मिक्स करून घ्यायची आहे.
हा, दाखवते सगळ्या.
तर असं पाणी न टाकता अशीच भाजी शिजवून घ्यायची आहे व्यवस्थित. तर अशी भाजी आपल्याला दोन ते तीन मिनिटासाठी झाकून द्यायची आहे. अधूनमधून भाजी चाळत राहायची आहे. तर बाकी दोन ते तीन मिनिटानंतर आपली भाजी खूप सुंदर अशी शिजलेली आहे. वास पण खूप छान सुटलेला आहे. भाजी आपली खायला तयार झालेली आहे. खूप छान वास येतोय आणि आपण पातोड बनवलेले आहेत. गव्हाची पोळी बाजरीची भाकर किंवा नागलीची भाकर बरोबर खूप छान लागते अशी आपली ही सचेकांची भाजी.
बाजार.
हा बघा, आमची कॅट अंडीवर बसली आहे. तर मित्रांनो, याची चव सांगतो थोडक्यात. आपली कांद्याची पात आहे, त्या कांद्याच्या पात सारखी भाजी लागते आणि डोंबळीच्या भाजीसारखी लागते, खूपच टेस्टी. तर अशी ही जबरदस्त अशी रानभाजी ससेकान या भाजीसाठी एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रानभाज्या खा, हेल्दी, मस्त, स्वस्त आणि आनंदित राहा.